हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जी रेसिपी बनवणार आहे त्याचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी ही कोळंबी घेतलेली, आज मी कोळंबीचं कालवण करणार आहे. तर ते कसं करणार आहे तुम्ही बघा. तर मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी मसाले घेतले, 2 मोठ्या साईजचे कांदे, एक टमॅटो, पुदिना घेतला आहे, लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आहेत आणि खोबरं आहे. बाकीचे मसाले मी नंतर ॲड करताना दाखवणार आहे. तर आता सर्वात प्रथम मी काय करणार आहे तो तुम्हाला दाखवते. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये मी. तर हे छानपैकी मिक्स करून घेणार आहे हळद मिठामध्ये कोळंबी एकदम व्यवस्थितरित्या. आता आपली हळद मिठात कोळंबी आहे व्यवस्थित मॅरिनेट झालेली आहे. तेल गरम करायला ठेवले, आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. आता मी तेलात कढीपत्ता टाकलाय, आता मी त्यामध्ये कोळंबी टाकणार आहे, कारण कोळंबी अगोदर तेलामध्ये भाजून घेणार आहे मी. मी व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेणार आहे अगोदर, छानपैकी बारीक होतपर्यंत त्याला भाजून घ्यायची कोळंबीला अगोदर. आता मी तुम्हाला थोडा वेळ अशीच भाजू देणार आहे. आता मी याला झाकण ठेवून अशीच भाजू देणार आहे. आता मी तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. वाटून घेऊया. त्याच्यामध्ये मी खोबरं, कांदा वगैरे टाकते. आता थोडीशी मी हळद टाकणार याच्यामध्ये, थोडीशी धना पावडर टाकणार आहे, अर्धा गरम मसाला टाकणार आहे मी याच्यामध्ये टाकणार आहे. थोडं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता मी लाल मिरचीचं वाटण टाकणार आहे. हे लाल मिरचीचं फक्त लाल मिरची आणि लसूण मीठ टाकून वाटलेलं आहे. आता हे घेणार याच्यामध्ये, कारण हे मी वाटून ठेवते कारण मला स्वयंपाकाला उपयोगी पडतं. कोळंबीचं कालवण हे मला थोडं स्पायसी करायचं आहे म्हणून मी जास्त लाल तिखट घेतली मिरची. आता ही मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता आपला मसाला वाटून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपली कोळंबी ही तेलामध्ये छान वाफलून घेतली मी, तुम्ही बघू शकता. आता ही मी अगोदर थाळीत काढून घेणार आहे. आता मी ज्या कढईमध्ये कोळंबी वाफलून घेतली होती त्याच कढईमध्ये मी मसाला भाजते. तो वाटून घेतला होता, हा एकदम छानपैकी भाजून घेणार आहे बारीकमध्ये. आता आपला मसाला भाजून झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये मी फ्राय केलेली कोळंबी टाकणार आहे. आता हे परत मी पुन्हा एकजीव करून घेणार आहे पूर्ण मसाल्यामध्ये, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपली मसाल्यामध्ये कोळंबी एकजीव झालेली आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण. आता मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. आता मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे.
आता मी पाणी ओतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे वरून. आता मी हे शिजू देणार आहे एक 15 मिनटं फक्त, मग कालवण रेडी होणार. आता आपलं कोळंबीचं कालवण हे रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तुम्ही एकदा नक्की बनवा असं कालवण घरी आणि मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.